नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Political Science International Relation optional subject MPSC descriptive pattern. कधी विचार केला आहे आपले हक्क ही संकल्पना कुठून आली आहे? जाणून घ्या. 17व्या शतकातला विचारवंत तो म्हणजे जॉन लॉक. जॉन लॉक यांनी नैसर्गिक हक्क, नॅचरल राईट्स ही संकल्पना मांडली आहे. त्यांच्या मते माणसाला हे हक्क निसर्गाने दिलेले आहेत. हे हक्क त्याला कुठल्याही सरकार किंवा राज्याने दिलेले नाही आहेत. त्यांच्या मते माणूस या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी करारामार्फत राज्याची स्थापना करतो व राज्याला शासन करण्याची संमती देतो. जर राज्य या कराराची अवहेलना करत असेल किंबहुना हक्कांची अवहेलना करत असेल तर तो माणसाला सरकार बदलण्याचा किंबहुना बंड करण्याचाही अधिकार देतो. त्यांच्या ह्याच विचाराने अमेरिकन आणि फ्रेंच क्रांतीला प्रेरणा मिळाली व डेमोक्रेसीचा प्रसार झाला. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व अपडेटसाठी जॉईन करा PSIR at Step Up. धन्यवाद.